रोज उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर एक, मळलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवायची असल्यास कणकेला वरून तूप लावून कणिक फ्रीजमध्ये ठेवावी. कणिक ताजी राहते व कणिक काळी पडत नाही. नंबर दोन, साबुदाणा खिचडी लुसलुशीत होण्यासाठी ती अर्धवट भाजल्यानंतर त्यात दोन चमचे दूध घालावे. नंबर तीन, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केल्यावर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. नंबर चार, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देखील येईल. नंबर पाच, अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. नंबर सहा, हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. नंबर सात, जे लोक म्हशीचे कच्चे दूध पितात त्यांना कंबरदुखीचा त्रास होत नाही. नंबर नऊ, ज्यांचे वजन वाढत नसेल त्यांनी रोज तूप लावून गव्हाची चपाती खाल्ल्यामुळे वजन वाढते. नंबर दहा, भात हा दिवसाच खाल्ला पाहिजे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर शरीरामध्ये फॅट्स जमा होऊन लागतो, तसेच पोटात गॅस, अपचन, बद्धकोष्ठता होते. नंबर अकरा, दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. नंबर बारा, एखादी भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो. नंबर तेरा, लाटणे फ्रीजमध्ये काही वेळ ठेवून गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटल्यावर चिकटत नाही. नंबर चौदा, आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून किंवा लिंबू चोळून स्वच्छ करा. नंबर पंधरा, ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमीच अनेक आजारांपासून दूर राहतात. म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करा. नंबर सोळा, तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ होते. नंबर सतरा, जेवणानंतर बडीशेप आणि थोडासा गूळ खावा. यामुळे पचन सुधारते आणि अन्न लवकर पचते, तसेच वजनही आटोक्यात येते. नंबर अठरा, बटाटे लवकर उकडावे म्हणून त्याचे काप करून शिजवावे, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातात आणि गॅसचीही बचत होते. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.